3 मे 2024 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील हेंद्र्यापाडा येथे अवैधरित्या कत्तल करून गोमांस विक्री करण्याच्या उद्देशाने व कत्तलीसाठी आणलेल्या 8 गोवंश जातीच्या जनावरांची शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने सुटका केल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसार माध्यमांना दिली. सदर कारवाई 2 मे 2024 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास तालुक्यातील हेंद्रेपाडा प्रदीप रूपसिंग पावरा यांनी त्यांच्या घराजवळ गुरांच्या गोठ्यात गोवंश जातीची जनावरे कत्तल करून गोमांस विक्री करण्याच्या उद्देशाने व कत्तलीसाठी विक्री करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक यांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पथक तयार करून छापा टाकला असता पथकास गुरांचा गोठ्यात लाकडी दांड्यांना गोवंश जातीचे 8 जनावर आखूड दोरीने बांधलेले दिसून आले. पथकाने 8 गोवंश जातीचे जनावरे तसेच जनावरे कत्तलीसाठी लागणारे साहित्य, त्यात 8 दोर, 3 लोखंडी सुरे, 2 8 जातीचे लाकडाचे गोल तुकडे, 2 पिकअप वाहन, 1 मोटरसायकल असे 5,63,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल संजय भोई यांनी फिर्याद दाखल केल्याने संशयित रवी रणजित राठोड वय 30, दौलत रणजित राठोड वय 27, दोन्ही राहणार हातोला, तालुका ठिकरी, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश व प्रदीप रूपसिंग पावरा राहणार हेंद्रपाडा, तालुका शिरपूर यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. या दोघांना अटक करण्यात आली. तिसरा संशयित फरार झालाय.